ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
नहीं, तड़प नहीं, तड़प नहीं।
तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो CapCut ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. तर सपनों में मिलते हे सॉन्गवरती, हिंदी सॉन्गवरती आपण जबरदस्त केलं आहे. CapCut application तुम्हाला हा न्यू VPN download करून घ्यायचा आहे प्ले स्टोअरवरून, सॉरी आपला VPN play स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचा आहे. आणि CapCut Pro application तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल. आणि मित्रांनो सर्वांनी मित्रांनो या व्हिडिओला कमेंट करायचे. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे ते CapCut Pro application open करून घेतो. मित्रांनो आजचा व्हिडिओ समजून घ्या. ओके, आजच्या व्हिडिओ समजून घ्या मित्रांनो, कारण का हा व्हिडिओ थोडा ही व्हायला आहे. ओके, तर मी तुम्हाला फोटोवर इथं मी आता ऑलरेडी लावून घेतलेला आहे इफेक्ट, फक्त तुम्हाला सांगणार आहे कोणत्या फोटोला कोणता इफेक्ट लावायचा. ओके, तुम्ही इथं मी बीट दिला असेल, बीट मार्कचा व्हिडिओ ॲड करून घ्यायचे. तुम्ही अशापर्यंत फोटोवर सेट करून घ्यायचे. फोटोवर सेट केल्यानंतर आता मी इफेक्ट सांगणार आहे. VPN देखील तुम्ही कनेक्ट करून घ्यायचे. आता इथं मी इफेक्टवरती पहिल्या फोटोवरती क्लिक करतो, ॲनिमेशनवरती क्लिक केलेलं आहे. कॉम्बोवरती तुम्हाला पेंडुलम 1 नावाचा इफेक्ट दिसेल, स्क्रीनवरती वर दाखवलं असेल बघू शकता, इकडं दाखवलेलं आहे आजचा. ओके, तर तुम्ही इकडे बघून घ्यायचं आहे. आणि इथं दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून पेंडुलम 2 नावाचा इफेक्ट आहे इथं ॲड करून घ्यायचं. इकडे इफेक्ट दावलेला आहे. आता पेंडुलम 1 पेंडुलम 2 कुठंवर लावायचं आहे बघू शकता, तुम्हाला इकडे दावतो. इथं बघू शकता तुम्हाला इथंवर लावायचे. ओके, 5.5 सेकंदापर्यंत लावायचे. पुन्हा तुम्हाला इथे इफेक्ट सोडायचा आहे. ओके, पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे, इथं देखील इफेक्ट सोडायचा आहे. इथं तुम्हाला काय करायचं, आपल्या स्टँडेशन इफेक्ट बघूया, एकच आहे फक्त, तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, कलर अँड लाईटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला हा इफेक्ट भेटेल. ओके, तर सोडून घ्यायचं. सोडल्यानंतर बघू शकता पुन्हा तुम्हाला ह्या फोटोवरती यायचं आहे. या फोटोवरती आल्यानंतर हा तुम्हाला स्क्रीनवरती दावलेला आहे, तो काय अडचण नाही, फक्त तुम्ही बघून घ्या, स्क्रीनशॉट वगैरे मारून घ्या. ओके, तर मी इथं बघू शकता दावल्यानंतर काय करायचं, पुन्हा ओके टच केलेलं आहे. पुन्हा जो इफेक्ट असणार आहे हा पेंडुलम 1 इफेक्ट मी लावलेला आहे, परत पेंडुलम 2 लावलेला आहे. ओके, परत तुम्हाला काय करायचं आहे, इथं तुम्हाला यायचं आहे. आता इथे तुम्हाला ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे, तर 3D card 2 add करून घ्यायचे. ओके टच करून घ्या. पुन्हा तुम्हाला यायचं बघू शकता 3D card 3 add करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला यायचं बघू शकता ॲनिमेशनवरती क्लिक करून 3D card 5 add करून घ्यायचे आहे. मित्रांनो सपोर्ट करायचा आहे CapCutच्या व्हिडिओला. ओके, तर बघू शकता 3D card 4 add करून घ्यायचे आहे. ॲड केल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे, इथे इंच ऑप्शनवरती यायचं आहे. इंच ऑप्शनवरती हा जो नवीन इफेक्ट आला आहे बघू शकता, मेकॅनिकल सॉरी मेकॅनिकल नाही, किंगचा जो इफेक्ट आहे तो ॲड आलेला आहे नवीन, ते टाकून घ्यायचं आहे. पण तुम्हाला इथं काय इथं काय नाही थोडा इफेक्ट, इथं आपण वेगळा टाकलेला आहे. ओके, इथं पण नाही, इथं फक्त काय करायचं आहे, पहिल्या फोटोला फक्त इथं काय करायचं आहे, इथं तुम्हाला बघू शकता इथं असे परे यावरती क्लिक करून घ्यायचं, झूम होऊन इफेक्ट टाकायचा. पुन्हा तुम्हाला यायचं इथं बघू शकता, इथं आल्यानंतर हा जो इफेक्ट आहे इथं व्हर्टिकल डिस्टॉर्ट व्हर्टिकल इफेक्ट टाकायचा आहे. कुठंवर टाकायचं आहे बघू शकता. तर हा कुठंवर टाकायचा आहे बघू शकता, डिस्टॉर्ट व्हर्टिकल. तर तुम्हाला किती फोटोमध्ये टाकायचा आहे, 1 2 3 4 5 6, 6 आणि 7, परत 7 फोटोमध्ये टाकायचं आहे. ओके, पुन्हा तुम्हाला इथे यायचं आहे. इथे आल्यानंतर इथं एका या फोटोवरती क्लिक करून हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला इथं जो इकडे शेवटला इफेक्ट आहे तो तुम्ही काय करायचं आहे, हा वाला जो इफेक्ट आहे तो टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर व्हिडिओ इफेक्ट बघायचा आहे. इथं इफेक्ट्सवरती क्लिक करून 1 नंबरवरती इथं तुम्हाला यायचं आहे, बघू शकता. इथं तुम्हाला आता काळजीपूर्वक बघायचं आहे. इथं बघू शकता, इथं बघू शकता तुम्हाला 3D जो नावाचा सॉरी इथं आपण ओके टच करून घ्यायचं आहे. हे तुम्हाला इथं बघू शकता, इथं तुम्हाला 3D नावाचा इफेक्ट भेटेल, तो तुम्हाला दावलेला इथं ॲड करून घ्यायचं आहे एवढ्या बीटमध्ये. पुन्हा तुम्हाला बटरफ्लाय जो इथं बॉडी पिक्सवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ग्लुइंग लँगवरती इथं भेटून जाईल. ओके, सॉरी, हां, ग्लुइंग लँगवरती भेटून जाईल. ओके, हे तुम्ही ते कलर वगैरे तुम्ही चेंजेस करू शकता. तुम्ही ते कलर ठेवलेला हा वाला कलर इथं मी चूज केलं आहे. ओके, परंतु तुम्हाला हा इथे यायचं आहे, तुम्हाला मिरर 3 नावाचा जे भेट असणार आहे तो तुम्हाला इथे प्लेस्ट फिंकरमध्ये भेटून जाईल. तुम्ही इथे काय करायचं आहे, इथे तुम्हाला ही वर कलर ही करायचा आणि वरती खाली इथे तुम्ही इथं खाली घ्यायचं आहे, पण इथे ठेवलेलं आहे बघू शकता. आणि इथं देखील मिरर 3 नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे, डुप्लिकेट करून लावायची इथं. आणि ते इथं आपण काय ते यायचं आहे बघू शकता. इथं आल्यानंतर दोन आपल्या मॅकॅनिकल जो इफेक्ट आहे त्याच्या अलीकडे इफेक्ट आहे बघू शकता, हा वाला सेट करून घ्यायचा आहे. आणि इथं तुम्हाला आता लास्टला यायचं आहे, शेवटला इथं यायचं आहे. इथं तो आल्यानंतर जो पण ट्रिपल एस वरती क्लिक करून इथं तुम्हाला भेटून जाईल बघू शकता. हा तुम्हाला नाव दावलेलं आहे. ओके, प्लीज ओके, तुम्हाला इथे खाली स्टोक नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून सेक आहे. ओके, तो सेक इफेक्ट आहे तो तुम्ही इथं तुम्ही जो सेक बघू शकता, स्पीड जो आहे तो कमी ठेवायचे, एक 30-35 30% ठेवायचे. पुन्हा वरच्या यायचे, वरच्या आल्यानंतर बघू शकता हा जो इफेक्ट आहे तो तुम्ही इथं आपण ॲड केलेला आत्ता थोडा काय अडचण नाही. परत तुम्हाला इथं काय करायचं आहे, प्लेस्ट फिंकर जो नावाचा इफेक्ट असणार तो सेट करून घ्यायचा एवढ्या फोटोमध्ये. पुन्हा लास्टला यायचं, सर्वात लास्टला बटरफ्लाय जो इफेक्ट असणार आहे तो वेगळा आहे. इकडे तुम्हाला या बटरफ्लायमध्ये तुम्हाला इथं भेटून जाईल, तर तुम्ही जर सेट करून घ्यायचं आहे. व्हिडिओ शिकवण्यासाठी काय करायचं, कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता माझं थोडं VPN चालणार, तुम्ही एक्सप्लोर करून घ्या. आणि आजच्या व्हिडिओ जेवढं पुढचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. तो पण जय हिंद, जय महाराष्ट्र.